गुड मॉर्निंग मैत्रिणो, मी आज तुम्हाला मैत्रिणो मसाला फ्लावर दाखवणार आहे. मैत्रिणो, मसाला फ्लावर, त्यासाठी मी फ्लावर घेतला आहे मैत्रिणो. अर्धा किलो फ्लावर आहे. हे चक्क धुवून मध्ये आळे आहे, व्यवस्थित नीट बघून निवडून घेतला आहे मैत्रिणो. तुम्ही पण घ्या. आणि त्यासाठी साहित्य लागणार आहे आपल्याला चिल्ली पावडर, पुन्हा लाल हे काळा मसाला लागणार आहे घरचा, पुन्हा टर्मरिक पावडर, 1 चमचा लसण आणि मीठ आणि तेल लागणार आहे आपल्याला चवीनुसार मीठ. आधी कढईत तेल टाकून घेऊत आपण. तेल थोडं जास्त झालं, जास्त तेल पण नाही चांगलं लागत मैत्रिणी, पण लागल एवढं तेल, नंतर वरून टाकूस तर तेल चांगलं तापू द्यायचं. मोहरी घालायची, जिरे घालायचे आणि चांगली कडकडू द्यायची मैत्रिणी जिरे मोहरी. सुका फ्लावर मैत्रिणी, तुम्हाला जर समजा आता गडबडीत कुठं जायचं असेल गावाला किंवा मग डब्याला, छान होती भाजी केली तर. जिरे मोहरी तडतडली मैत्रिणी, चांगली तडतडू द्यायची ना. आता आपल्याला घालायचं आहे लसण. लसण घ्या किंवा मग अद्रकची, तुम्हाला अद्रक आवडत असेल तर अद्रकची पण पेस्ट घालू शकतात तुम्ही. चांगला लसण फ्राय करायचा आहे मैत्रिणी, गडबड करायची नाही, कारण जर आपण व्यवस्थित जर फोडणी टाकली ना भाजी पण छान होती आपली. आता घालायचं आहे मैत्रिणी आपल्याला फ्लावर घालायचं आहे, धुतलेला फ्लावर पूर्ण घालून घ्यायचा. मी मैत्रिणी आमच्या इथं मोठा मोठा आवडतोय म्हणून असा मोठा मोठा कट केलाय. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यापेक्षा बारीक करू शकता. चांगला भाजून घ्यायचा आधी, मीठ घालायचे आधी. आता घालायचे मैत्रिणी आपल्याला मीठ घालायचे आपल्या आवडीनुसार, बराबर घालायचे मीठ, म्हणजे भाजीला चव येते चांगली. पुन्हा आणखीन भाजून घ्यायचे. थोडा वेळ आता ना झाकून ठेवायची 2 मिनिट. मैत्रिणी 2 मिनिट.
चांगली भाजायची मैत्रिणी, मिठातच जरा मऊ करून घ्यायची. आता आपल्याला घालायचं मैत्रिणी चिल्ली पावडर, आपला घरचा काळा मसाला आणि हळद. चांगला मसाला मिक्स करून घ्यायचा आपल्याला. काय मस्त सेंट येईल आहे. मसाल्यावर असती मैत्रिणी भाजी. आपला घरचा काळा मसाला वापरायचा. पावभाजी मसाला पण तुम्ही घालू शकतात, मी नाही घालणार पण तुम्ही घालू शकतात. आता मैत्रिणी आपल्याला हे ना 2 ते 3 मिनिट चांगली हे करून घ्यायची भाजी. शेंगदाण्याचं कूट तुम्हाला आवश्यक वाटलं तर तुम्ही घाला, मी काही घालणार नाही, ऑप्शनल आहे. 2 मिनिट ठेवायचं. थोडी होऊ द्यायला पाहिजे मैत्रिणी, पण मी तुम्हाला दाखवते आता, कारण माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग संपत आली. जरा होऊ द्यावं लागते थोड्या वेळ. झाली मैत्रिणी आपली भाजी. बघा किती छान कलर आलाय भाजीला, चमचमीत. जास्त तेल पण जास्त नाही टाकायचं, कमी पण नाही टाकायचं, असं करायचं. करा मैत्रिणी मग अशी आणि एन्जॉय करा. भाकरीसोबत एकच नंबर लागते मैत्रिणी, भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत नक्की हे करा मैत्रिणी, करून बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.